पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र. या भारतभूमीवरील पंढरपूर म्हणजे पृथ्वीवर वैकुंठ. भारतामध्ये असणाऱ्या सर्व सात साधुसंतांचे ते माहेरघर. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पंढरपूर, त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णाला विठ्ठल, विठोबा या नावाने देखील ओळखतात आणि पुराणामध्ये पंढरपूर हे पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितल्या जातात. एकदा काय झालं, भगवान शंकर आणि पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते. त्यावेळी पार्वती देवींना तहान लागली. भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते. फिरता फिरता ते एका वनात आले. त्या वनाचे नाव होते दिंडर वन. खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळाले नाही. म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूलने तिथे जमिनीस एक भोक पाडले. त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले. ते पाणी पार्वती देवीने प्यायली आणि आनंदी झाली. पुढे या ठिकाणाला नाव मिळाले लोहदंड क्षेत्र. गौतम नावाचे एक ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्यादेवी होते. ती दिसायला खूप सुंदर होती, तसेच पतिव्रता देखील होती. एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी अहिल्याला पाहिले. त्यांना अहिल्यादेवी खूप आवडली. त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना तिथे आल्या आणि त्यांनी अहिल्यादेवींना पळवून नेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिथे गौतम ऋषी आले. त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला, तुझ्या अंगाला 1000 भोके पडतील. या शापाने इंद्राच्या शरीरावर 1000 भोके पडली. इंद्र खूप घाबरला आणि नंतर तो भगवान विष्णूला शरण गेला. तेव्हा भगवान विष्णूने त्याला एक लोहदंड दिला व त्याने सांगितले की पृथ्वीवर जगात या लोहदंड तरंगेल त्या तीर्थस्थानी स्नान कर, म्हणजे तुझे भोक तुझे शरीर होते तसे होईल. इंद्राने भगवान विष्णूकडे तो लोहदंड घेतला आणि तो पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाला. प्रत्येक तीर्थजवळ जाऊन तो लोहदंड पाण्यात टाकून बघत असे, परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे. असेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेले दिंडर वनातील लोहदंड तीर्थ जवळ आला.
त्या तीर्थातील पाण्यात त्याने तो लोहदंड टाकला, परंतु तिथे पाण्यात लोहदंड तरंगू लागला. इंद्राला खूप आनंद झाला. तिथून पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्याचे शरीर पुन्हा चांगले झाले. स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णूजवळ आला आणि त्याने या लोहदंड तीर्थाची महती विष्णूंना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही लोहदंड तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील. पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पांडुरंग असे नाव पडले. त्रिपुरासुराला ठार मारून भगवान शंकर भीमाशंकर पर्वतावरील विश्राम घेत बसलेले होते. भगवान शंकराच्या घामाचे दोन थेंब तिथे पर्वतावरती पडले. त्यातून एक पवित्र नदी उगम पावली. तिचे नाव भीमा नदी. ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली. पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा आहे, म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात. या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपाने कायमचे राहायला आले आणि या चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूरचे हे आनंदी अनंत काळासाठी प्रसिद्ध झाले.